घडवायचे असेल तर ग्रंथालयाशी नातं जपा खरं, जपा खरं. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रल्हाद कान्हेकर सरांना.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, आपले शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर, तसेच आपल्या प्रमुख पाहुणे जे आहेत पवार सर आणि संतोष सांगवीकर, इथले शिक्षक वर्ग आणि माने सर यांचे मी अर्जुन आभार मानतो की त्यांनी मला इथं शाळेला भेट देण्याकरता बोलिलं आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी काही वक्ता नाही किंवा मला काही भाषण करता येत नाही. मी कोणत्या गोष्टीत आता पण केलं नाही आहे, पण शाळा शिक्षण ह्या गोष्टीमध्ये मला थोडं जास्त इंटरेस्ट आहे. ज्यावेळी मी शारदा विद्यालयामध्ये गेलो होतो तर त्यावेळी तिथं याच्यापेक्षा फार म्हणजे काही सुविधा नाही. त्याच्यामध्ये पाणी, रूम नाही, मुलाला बसायला काही अजूनही पण बाकं नाहीत किंवा कोणत्या गोष्टी सुविधा नाही. त्याच्यानंतर मला काही ना काही त्याच्याबद्दल वेगळं वाटलं म्हणून मी त्या शाळेच्या बांधकामाकरता देणगी दिली. पण आपण देणगी दिली त्याच्या भांडवल करून येतं किंवा आम्ही हे दिलं, मी ते दिलं, मी ह्या शाळेला हे करतो, मी काही धामणगावच्या शाळेमध्ये गेलतो, काही आता काल पुरा केबा विद्यालयामध्ये पण गेलतो, तिथं पण आपण दिलो. आपण धार्मिक आहे तर आपण मंदिराला पण द्यायला पाहिजे, पण आपला जिथं विद्यार्थी घडते त्याच्याकरता आपण शाळेकरता पण तुम्ही बाकीच्या पण माणसांनी किंवा गावातल्या लोकांनी किंवा चांगल्या व्यक्तींना एक दान द्यावं, एक माझी अशी इच्छा आहे. त्याच्यामध्ये आपण देवाकरता देवाकरता देऊन असं माझं म्हणणं नाही आहे, पण मंदिरामध्ये आपण एखादी वस्तू दिली तर तिथली वस्तू चोरीला का जात नाही, खेळा पण जात नाही. पण सार्वजनिक जर मानले तर तिथल्या माझा शाळेची वस्तू गत पडला घेऊन जा, ही वृत्ती कमी व्हायला पाहिजे. आपल्या याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण ह्या गोष्टीमध्ये गव्हर्नमेंटचं कमी लक्ष आहे किंवा कमी पैसा खर्च करते. या गोष्टी खरं पाहता फार आवश्यक आहेत. त्याच्यामुळे ह्या शाळेने मला जे आज इथं बोलण्याची संधी दिली आणि त्यांनी मला कुलकर्णी सरनी, माने सरनी दोनदा तीनदा याच्या आधी पण माझ्याबरोबर संपर्क साधला. आमचं बोलणं होत होतं फोनवर किंवा बाकी त्याच्यामध्ये की बाबा आमच्या शाळेला एकदा भेट द्या, या इथं. त्याच्यामुळे आज मी मुद्दाम आलो होतो आणि त्यांनी जे शाळेत करता रूम करता, मी आता ही जी कंडिशन पाहिलेली आहे तर त्या शाळेच्या रूमला जे काही समजा गिलाव किंवा बाकीचे काही काही जे खर्च येईल समजा सिमेंट म्हणा, बांधकाम म्हणा, हे म्हणा, तर दोन रूमला जे काही खर्च येईल ते मी दोन रूमचा खर्च करायला तयार आहे.
आणि माझे काही मित्र कंपनी आहेत, काही म्हणजे पेट्रोल पंप समजा हक्कात आहे, अजून बाकीची काही कंपनी आहे, असं आहे, त्यांची पण माझ्याबरोबर माझी एक टीम असल्यावर ते मी जर म्हणलो तर ते पण ते माझ्या ऐकतात किंवा आम्ही त्यांच्याबरोबर आहेत. तर बाकीचे मी ते प्रयत्न करून त्यांच्या पुन्हा पण बाकीचे मी रूमला काही ते म्हणा किंवा आपल्याकडे जे काही डिजिटल बोर्ड म्हणा त्याच्याकरता मी आणि 2 रूमच्या फक्त खर्च आणि 4 रूमला डिजिटल बोर्ड हे फक्त मी आज डिक्लेअर करतो. त्याच्याबद्दल ती मला ही एक संधी दिली. आज जे शाळेचे ग्रंथाचे उद्घाटन करायला लावलं. आज माझ्या आयुष्यामध्ये हा फार मोठा प्रसंग आहे की ग्रंथाचे उद्घाटन आमच्यासारख्या माणसानं की ज्याला काही अनपढ असल्यावर मी म्हणजे शिक्षण जास्त नाही आहे किंवा आम्हाला महसूल विभागामध्ये थोडं जास्त ज्ञान आहे आणि शिक्षकाबद्दल हा आदर पाहिजे. ओमानचे जे प्रमुख आहेत तिथं आपले राष्ट्रपती गेले होते शंकरदयाळ शर्मा, तिथे गेल्याच्या नंतर स्वतः त्याला न्यायला आले. न्यायला ते म्हणले बाबा पहिल्यांदाच फक्त म्हणजे ओमानचे अध्यक्ष तुम्हाला न्यायला आलेले विमानतळावर. नंतर तिने स्वतः गाडी चढून त्यांना राष्ट्रपतीला आपल्या तिथं शंकरदयाळ शर्मा त्यांच्या याच्यामध्ये नेलं. मग बाकीच्या लोकांनी त्यांना विचारणा केली की तुम्ही यांना इतकं रिस्पेक्ट का द्यायले, तर भारताचे एक राष्ट्रपती आहे. मग ते म्हणले की जेव्हा मी पुण्याला शिकवलं होतं हे मला प्राध्यापक म्हणून शिकवलं, हे माझे आदरणीय गुरुजी येतं, त्याच्याप्रमाणे तुम्ही कुठे जरी गेले तर तुम्हाला हा जे घडवलं त्या शिक्षक लोकांनी घडवलेलं आहे, तर त्याची तुम्ही ओळख ठेवायला पाहिजे. तुम्ही कोणत्याही शिक्षकाला कोणत्याही गुरुजीला पुढे जाऊन भविष्यामध्ये विसरून येत, एक माझी तुम्हाला विनंती आहे. त्याचप्रमाणे आपल्या लक्ष्मणराव देशपांडे म्हणजे ओरडताना लंडनला हे जे प्रयोग करण्याकरता गेले होते तर त्यांच्या हिस्सा हा हरपला होता, त्याला सापडून गेलं बॅगमध्ये. विमानतळामध्ये त्याला जाऊ दिलं नाही. जाऊ दिल्यानंतर तुम्ही काय करतात, ते म्हणजे मी प्राध्यापक आहे. प्राध्यापक म्हणले की त्यांना बाकीच्यांना पूर्ण सुविधा दिली आणि त्यांना जाऊ दिलं. मग त्यांना तिने म्हणलं बाबा तुम्ही तुम्हाला ड्यू लावला नाही, व्हिसा नाही, माझ्याकडे जाऊ देऊन गेले, मला विमानामध्ये बसवून गेले, मग तुम्ही कारण का? मग ते म्हणले बा आमच्या इथं म्हणजे शिक्षक किंवा प्राध्यापक ह्या लोकांना आधीच हस्त रिस्पेक्ट देतो. आपल्या भारतामध्ये की आपल्याकडे त्या प्रमाणात नाही आहे, पण माझ्या असं म्हणणं आहे की बाबा प्रत्येक पिढीनं प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्याला आदरणीय शिक्षक लोकांचे वंदन करून त्यांच्याबरोबर आपण सामान्य वागावं किंवा त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्याबरोबर पूर्ण प्रमाणात वागणूक द्यावी. मी माझे 2 शब्द संपवतो. मी फक्त 2 रूमच्या बांधकामाचा खर्च आणि 4 डिजिटल बोर्ड हे मी आज डिक्लेअर करतो. भविष्यामध्ये कोणा मला संधी भेटली पुन्हा मी येईल, पुन्हा मला काय अजून काय कारण मला काल परत मी केबा विद्यालयात आणि दिलेलं दान सांगून येत करायला पाहिजे आणि बाकीच्यांनी पण असं काही घ्यावं, काही असे म्हणजे शाळेकरता द्यावं, हे माझी इच्छा आहे. मला जेव्हा विद्यालयाने इथल्या शाळेला फिल्टर पाण्याकरता त्यांनी मला 1 लाख रुपयाच्या जवळपास लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये लागून असे ते मला म्हणले होते. पण मी तिथं त्यांना काही साहित्य दिलं आत्ता काल पर 15 ऑगस्टला. त्यानंतर धामणगावच्या शाळेला दिलं, तसंच पारडीच्या शाळेमध्ये मी 2 रूमचा खर्च आणि 4 डिजिटल बोर्ड मी माझ्याकडून डिक्लेअर करतो. धन्यवाद सर.